राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन. मॅरेथॉन स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे भास्कर आबा दानवे यांचे आवाहन. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त Jalna शहरात मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांनी या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर आबा दानवे यांनी केले आहे. तर दिनांक एकतीस मे रोजी सकाळी साडेपाच वाजता ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती यावेळी बोलताना भास्कर दानवे यांनी दिली आहे.
जय श्रीराम. मी भास्कर आबा दानवे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं Jalna शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून दिनांक एकतीस मे रोजी सकाळी साडेपाच वाजता मॅरेथॉन आणि वॉकेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा मा जिजाऊ चौकापासून, झाशीची राणी पुतळ्यापासून, श्रीराम मंदिरापासून पुन्हा बडी सडक मार्गे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ या स्पर्धेचं त्या ठिकाणी समारोप होईल. तरी मोठ्या संख्येनं सर्व बंधू भगिनींनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवावा अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.